काय नाव तुमचं?
सुनील पंजाब किरडे.
किरडे.
किरडे, किरडे.
किरडे. घरकुल नाही आलं का तुम्हाला?
नाही.
घरकुल नाही आलं?
नाही.
घरकुलसाठी नाव होतं का?
नाव आहे, पहिल्या नंबरवरच आहे.
तिन्ही.
पहिल्या लय वर्ष झाले, पहिल्या नंबरवरच नाव आहे लागेल, पण येऊनच नाही राहिलं.
Category OBC, SC, NT.
NT. OBC मध्ये चालेल, नंतरमध्ये.
हे पुन्हा बोरी कोकाटे या गावामध्ये बोर धरण जे आहे त्याच्या पायथ्याशी हे गाव आहे आणि यांना सुद्धा घरकुलची गरज आहे. तुम्ही हे घर पहा त्यांचं. हे आता मोहरमचा सण त्यांचा चालू आहे. हे ओल पहा कुठपर्यंत कशी गेली आहे. हे मग सकाळी पाणी आलं तर पाणी गेली, चोकअप झालं होतं का इथं?
हो, पाणी पाणी पूर्ण चोकून झालं.
हा? मग इथं घरात नाही घुसलं?
हा, ह्या विहिरीत जायची पाणी.
हा?
पाणी बी जायची तयारी होती.
त्याच्या पाण्याच्या विहिरीत चाललं होतं पाणी.
जायची तयारी.
हा, ह्या ह्या मग ह्या तुमच्या घरात नाही घुसलं का?
तर आम्ही हे आडवी लावली होती ना इटा गिटा, थांबून होतो आम्ही रस्त्यावर.
हा. असं का? हे अशी व्यवस्था सध्या इथं आहे. हे प्याच्या पाण्याची विहीर आहे, पाण्याची टाकी इथं या गावात बांधली आहे म्हणते, पाईपलाईन गावात टाकली, पण अजूनही नळ योजना सुरू झाली नाही.
झाली एक महिना झाली, बंद पडली.
ठीक आहे. काऊन बंद पडली?
कुठून केली ठेकेदारानं डुप्लिकेट टाकली.
कमजोर पाईप वापरले.
फुटली.
हो.
हा. एका महिन्यात पाईपलाईन फुटली म्हणते, पाईपलाईन टाकली. या पाईपलाईनची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. यानं कोणते पाईप टाकले, जे टेंडरमध्ये होते तेच पाईप टाकले का दुसऱ्या थर्ड क्लास क्वालिटीच्या कंपनीचे पाईप टाकले? आणि ही पाईपलाईन फुटल्यामुळे पुन्हा या गावची पाईपलाईन एका महिन्यात नळ योजनेचं पाणी बंद झालं. आता हे पावसाचं पाणी त्या प्याच्या पाण्याच्या विहिरीत गेलं असतं तर प्याच्या पाण्याचं पाणी कुठून आणलं असतं, ह्या लोकांना हा प्रश्न होता. असे अनेक प्रश्न आहे. ठीक आहे, ज्या लोकांना नितांत घरकुलची गरज आहे, हे पहा आता फारी टाकून आहे घरात कौलाच्या गळते म्हणून. तर अशा लोकांना, ज्या लोकांना गरज आहे त्यांना घरकुल देण्यात यावं. आणि याच्यासाठी जे काही फोकणाऱ्या केंद्र सरकारनं सोडल्या का 2024 पर्यंत प्रत्येकाला हक्काचं घर देण्यात येईल, ते अजूनही भेटलेलं नाही. ठीक आहे, याचा हा ग्राउंड रिपोर्ट आहे. ठीक आहे, हा ग्राउंड रिपोर्ट सेलू तालुका, वर्धा जिल्हा, बोरी कोकाटे या गावातून मी देत आहे. ठीक आहे, अशा अनेक समस्या अजूनही सरकारच्या योजना गावापर्यंत पोहोचल्या नाही, त्या पोहोचाव्या आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं एवढीच अपेक्षा मी करतो. धन्यवाद.